नजीकच असलेल्या साठवण तलावात मी उभा आहे आणि या ठिकाणी फ्रूट कंपनीच्या व्यावसायिकांनी, फ्रूट व्यवसाय करणाऱ्या लोकांनी या ठिकाणी कचरा आणून अहमदपूर साठवण तलावाला डम्पिंग यार्डचं स्वरूप दिलेलं आहे. मागील तीन दिवसापासून आपण वाकी नद नदीवरील जे होणारा कचरा आहे या बाबतीत न्यूज चॅनलच्या माध्यमातून बातमी प्रकाशित केली होती आणि त्या ठिकाणी नगरपालिकेने एक कायदेशीर कारवाई अशा सूचनेचं बॅनर लावल्यानंतर आता या व्यावसायिकांनी साठवण तलावामध्ये कचरा आणून टाकण्यास सुरुवात केलेली आहे. एक प्रकारे नगरपालिकेला हा इशाराच दिलाय का काय की तुम्ही आम्हाला नदीपात्रात जर कचरा टाकू देत नसाल तर आम्ही साठवण तलावात नेऊन टाकू, अशा पद्धतीचाच हा एक प्रकार आहे. माझ्यासोबत आहेत अहमदपूर नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक, त्यांच्याशी या संपूर्ण प्रकाराबद्दल एक एक एकंदरीत त्यांचं काय मत आहे हे जाणून घेणार आहोत. सर, आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
हा जो प्रकार आपण पाहताय हा नेमकं काय, कशामुळे हिंमत वाढते? आपण त्या ठिकाणी एक सूचना फलक लावल्यानंतर
आपण रोडवर जे असलेले कचरा होता वाकी नदीच्या कॉर्नरला, तिथल्या कचऱ्यासाठी आपण कायदेशीर कारवाई करण्यासाठी बॅनर लावलेला आहे, तिथला कचरा उचललेला आहे.
हम्म हम्म
तरी जे कोणी मध्ये आणून टाकलेला असेल त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू.
नगरपालिकेने एवढं मोठं डम्पिंग यार्ड देखील तयार केलेलं आहे आपल्या एम I D सीकडे, यांना कचरा त्या ठिकाणी टाकता आला असता, हे नगरपालिकेला चॅलेंज करतायत का?
आता ते त्यांना विचारल्याशिवाय आपल्याला तर कसं कळणार की ते आता कशामुळं टाकले मध्ये. अब डम्पिंग ग्राउंड आहे, व्यवस्थित आहे, तिथं येऊन टाकण्याची त्यांची गरज असताना सुद्धा त्यांनी इथं येऊन टाकतात, म्हणजे काहीतरी त्यांना हे पाहिजे, कारवाई करायलाच पाहिजे.
म्हणजे हे तुमच्या म्हणजे एक जे स्वच्छता निरीक्षक आहेत, नगरपालिकेला एक चॅलेंज केल्यासारखा प्रकार आहे ना सर?
हम्म. हो, पण आम्ही बघू ना, त्याची कारवाई करू आम्ही त्याची.
तर यांचं आता आपल्याला पाहायचं आहे नगरपालिका खरंच यांच्यावर कठोर शासन करते का, दंडात्मक कारवाई करते का, येणाऱ्या काळात आपण पाहूयाच. पाहत राहा News Lokshahi Bharat. मी संतोष रेड्डी, अहमदपूर.